सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राहुरी फॅक्टरी येथील मराठा समाज बांधवांनी फटाके फोडून व डीजे वाद्य वाजवून आनंदोत्सव साजरा केलाय. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत राज्य सरकारतर्फे मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्यानंतर राहुरी फॅक्टरी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यासमोरील प्रांगणात मराठा समाज बांधवांच्या वतीने जोरदार जल्लोष साजरा करण्यात आलाय. परिसरातील मराठा बांधवांनी एकत्रित येत फटाके फोडून एकच जल्लोष केलाय. यावेळी मराठा बांधवांनी छत्रपतींच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून एकत्रित आरती करण्यात आली व अभिवादन करण्यात आले. गेल्या 5 दिवसांपासून मुंबईतल्या आझाद मैदान येथे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होतं. दरम्यान सरकारने मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या मागण्या मान्य केल्याने यावेळी राहुरी फॅक्टरी येथील ज्येष्ठ कनिष्ठ राजकीय मित्रमंडळी तसेच सामाजिक कार्यकर्ते यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी आप्पासाहेब कोहकडे, आदिनाथ कराळे, भास्कर कोसळे, कृष्णा मुसमाडे, राजेंद्र लांडगे, केदारनाथ चव्हाण, ॲडव्होकेट सतीश देशमुख, वसंत कदम, अनिल येवले, दीपक पठारे, अनिकेत वाळके, गणेश गागरे, प्रमोद मुसमाडे, प्रशांत मुसमाडे तसेच परिसरातील मराठा बांधव उपस्थित होते.
सर्वप्रथम मी महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाचे हार्दिक अभिनंदन करतो. ज्या मराठा योद्धा जरांगे, मनोजदादा जरांगे यांनी आपल्या मराठा समाजासाठी जे आंदोलन सुरू केलं होतं त्याला आज खरं तर यश मिळालं. पण मी सगळ्यात पहिले यांचं अभिनंदन, हाके आणि सदावर्तेंचं अभिनंदन करेन का त्यांनी वेळोवेळी आमच्या या समाजाला टोचून टोचून शेवटी आरक्षण मिळवूनच दिलं. सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन.
अभिनंदन, अभिनंदन.
आज महाराष्ट्रामध्ये मराठा दिवाळी साजरी करत आहे. या दिवाळीचं निमित्त आहे माननीय मनोज जरांगे पाटील यांनी 2023 पासून आजपर्यंत ज्या एका ध्येयाने उपोषणाचा मार्ग अवसरला होता आणि त्यातून आज महाराष्ट्र सरकारने आपल्याला मराठा समाजाला जे आरक्षण दिलं त्याबद्दल आपण सर्वजण आज अतिशय आनंदाने हा जल्लोष करत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि या जल्लोषामध्ये आज आपल्या राहुरी फॅक्टरी परिसरातील आमचे युवक नेते आदिनाथ कराळे यांनी सर्व युवकांना एकत्र करून त्यानंतर आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष केदारनाथ चव्हाण हे उपस्थित सर्वजण, साखर कारखान्याचे संचालक कृष्णा पाटील मुसमाडे आणि सर्व तरुण मित्र या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि आपण हा शांततेने हा जल्लोष साजरा केला. प्रथमतः आपण अभिनंदन करणार सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये जरांगे पाटलाचं अभिनंदन करूया.
छत्रपती शिवाजी.
महाराज की.
आणि या आरक्षणच्या कार्यामध्ये गेली 3 दिवस सातत्याने महाराष्ट्र राज्याचे सरकार जे एकत्रितरित्या प्रयत्न करत होते की बाबा आपण जे जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तत्वतः मान्य करायच्या आणि त्या त्यांनी आज मला वाटतं 5:30 वाजता ते डिक्लेअर केलं आणि ते आपण सर्वांनी दूरदर्शनवर पाहिलेलं आहे त्यांनी कसं मान्य केलं ते त्या त्या आणि प्रत्यक्ष राज्यपालाच्या सहीने जे GR आपल्या हातात दिलेला आहे आणि आज आपल्याला सर्व मराठा समाजाला त्या हैदराबाद गॅजेटमध्ये हैदराबाद गॅजेटप्रमाणे व सातारा गॅजेटप्रमाणे आरक्षण प्राप्त होणार आहे आणि आपण ते सर्वांनी आता शांततेने स्वीकारून सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. पुन्हा एक वार यांचा जरांगे पाटलांचा आभार मानू, पुन्हा आपल्या नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी राजेंद्र साळवे, राहुरी.